Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बघू शकता आमचे बाप्पा येऊन विराजमान झालेले आहेत. आमची आरती पूजा सगळं काही झालेलं आहे. मोदक लाडू ठेवून नारळ फोडून घेतलेले आहेत. आरती सर्व काही झालेलं आहे. आता बाप्पांचं खरा नैवेद्य राहते. सर्व काही स्वयंपाक काय माझ्यानं दाखवणं झालं नाही कामामध्ये, तरी मी साधी खिरापत जे आमच्याकडे उंदरावळाची खीर करतात ती मात्र नक्की दाखवते, ती कशी करतात उंदरावळाची खीर. चला मग आपण बघूया आता आईच्या पद्धतीने. ते एक मी परात घेतलेली आहे मोठी, तर ही परातीमध्ये आपण आता पीठ चुरून घेऊया. बघू शकता इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. हे एकदम पारंपरिक पद्धतीने करत आहोत आम्ही, आमच्याकडे जी परंपरा आहे त्या पद्धतीने करत आहोत. हे एक म्हणजे हे अर्धा किलोचा डब्बा असेल, मी असे एक डब्बा माप म्हणून घेत आहे. ह्या डब्यानं एक डब्बा गव्हाचं पीठ बघू शकता. आणि आमच्याकडे बोलते बोलते वेळेस तुम्हाला मी सांगून टाकते, आमच्याकडे एक गणपतीची परंपरा नाही, आमच्याकडे दोन गणपती बसवतात, एक बसवतच नाहीत आणि एकही घरात ठेवून घेत नाहीत, विसर्जन दोन्हीचंही करून टाकतात. बिलकुल आमच्याकडे घरात इथं गणपती फक्त पितळेचा चांदीचा असाच गणपती असतो आणि हे जे आणतात ना हे मूर्ती असं दोन्ही विसर्जन करून टाकतात. तर अशी असते परंपरा. सांगावं म्हणले वडीलही गणपतीच्याच नवसाचे आहेत, आजीने देवळीत ठेवले होतं म्हणून वडील जन्मल्यानंतर मग गणपती बसवायला लागले. मग विजयसुद्धा, आपला विजयसुद्धा गणपतीच्याच नवसाचा आहे. आईच्या हाताने गणपती देवळीत ठेवल्यानंतरच विजय जन्मलेला आहे, म्हणून ते उगाच तुम्हाला सांगा वाटलं मला, म्हणून आमच्याकडे तेव्हापासून दोन गणपती आहेत. आमच्या सगळ्या भावकींमध्ये ते गणपती नाही आहे, फक्त आमच्याच इथे गणपती आहे. आमच्याकडे गौरीसुद्धा आहेत, गौरीसुद्धा बसवतात, पण काही कारणाने आम्ही फक्त आमच्या गौऱ्या फक्त उगं बसवतो. आता पुन्हा बसवीन, विजयचं लग्न झाल्याच्या नंतर आम्ही पूर्ण उभ्या गौरी बसवणार आहोत. एकही स्टेप मिस करू नका, पूर्ण फॉलो करा. कशा पद्धतीने करता आम्ही ते बघा तुम्ही, खूप छान होतात. हे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कितीही गोड पदार्थ होते त्याच्यात थोडंसं तरी मीठ लागते. आता ह्याच्यामध्ये आई एक चमच तूप टाकून घेते. तेल टाकू वाटलं तर तेलही टाकू शकता, पण तुपाने खूप छान होते ही खीर, म्हणून तूप टाकून घ्यायचं. आताच हे छान पिठाला चोळून चोळून लावून घ्यायचं आणि मग पीठ मळून घेते आता मी. हां, आता बघू शकता, आता मी काय करते, पाणी टाकून टाकून, पाणी बेताने टाका, एकदम इतकं घट्ट पीठ चुरायचं ना, खूपच घट्ट चुरायचं पीठ. तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार तुमच्या घरी जसं खातात तसं करा. आमच्याकडे एवढंच भरपूर होऊन बसते. तुम्हाला मी एवढीच दाखवते खीर, पूर्ण एक पातेलं होऊन बसते एवढी खीर. तर आता ह्याची खीर आपण मी पाणी टाकून टाकून मळते आणि मग तुम्हाला दाखवते. खूप कमी पाणी, मी हे ग्लास भरून घेतलेला आहे, ह्याच्यात किती लागले मी तुम्हाला सांगते नंतर. घेतलेला आहे, मळून घेतलेला आहे, आमच्याकडे चुरून म्हणतात. हे बघा, काहीतरी परातीला लागले का माझ्या हाताला व कुठेतरी थोडं थोडं दिसत आहे, असं चुरून घ्यायचं. हे बघा, हे अर्धा किलो पिठाला हे अर्धा लिटर पाण्यामधून इतकं पाणी उरलेलं आहे. म्हणलं तर आम्ही म्हणतो आमच्या भाषेमध्ये 1 रुपयामधून 4 आणे पाणी उरलेलं आहे, 12 आणे पाणी आम्ही वापरलेलं आहे, असं थोडक्यात. हे बघा इतकं.
आता हे इतकं घट्ट चुरलेलं आहे, बघू शकता, असं बोट रवत नाही, असं इतकं घट्ट चुरायचं. आता ह्याला झाकून ठेवायचं, असंच चुरायचं, असं जे हे आहे ना हे ओबडधोबडच चुरायचं आणि ह्याला झाकून ठेवायचं असं थोडं वाढवून, थोडं वेळ असं झाकून ठेवलं ना मग मस्तपैकी भिजते 10 मिनिटामध्ये. मग मी करायला दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. असं हे जे पातेलं असते की नाही असं झाकून ठेवायचं गच्च. मग थोड्या वेळाने मी केलं की दाखवते तुम्हाला. पीठ तर मळलेलं आहे, मी करायचं दाखवते तुम्हाला. आता इथं आई मोठं पातेलं घेतलेली आहे, जाड बुडाचं घ्यायचं, असं जाड बुडाचं आहे बघा हे पातेलं. आणि आता ह्याच्यामध्ये किती पाणी किती टाकावं हे सांगते. हे माप त्या मापाने टाका, असं मग असते ना त्या मगाने टाकायचं पाणी. एक झालं, हे 2, हे 3, हे 4, 5 मग झाले. आता हे आहे सहावं, 6 मग पाणी लागणार आहे. तर आई कसं करते, एवढी बाटल लागलेली आहे बघा पूर्ण, ही जी मोठी थम्सअपची बाटल असते ना ही बाटल आपूट म्हणून अनसूट पाणी भरलेलं होतं म्हणून हेच घेतलेलं आहे. दुसऱ्या घागरीतलं घेतलं ना ते अर्धं पाणी पितात म्हणून असं केलेलं आहे पाणी. तर बघा हे 6 मग, ह्याच्यातून आई पहिलं आदण ठेवते हे 6 मग पाणी आणि 1 मग पाणी बाजूला काढून ठेवते आणि 5 मग पाण्यामध्ये शिजवते. म्हणजे पुन्हा आपल्याला बघूया काय करायचं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि आता हे जे पीठ मी मळून घेतलेलं पीठ आहे ना हे मी करायला घेतलेलं आहे. हे असं पीठ मऊ मऊ एकदम मस्त चुरलं गेलं. याला काही तर मी लावत आहे का बघा तुम्ही, तूप नाही, तेल नाही, पीठ नाही, काहीच नाही. आता हे असे छान हे बघा असे उंदरावळं तोडून घ्यायचे. हे बघा असे उंदरावळं छान तोडून घ्यायचे, असे मोठे मोठेच उंदरावळं असतात, ह्याला उंदरावळं म्हणतात, खीर, खिरापत. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात तेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आम्ही हे असे करून घेतो. हे बघा असे वळून वळून घ्यायचं. आई कशा प्रकारे वळत आहे, असं हातात थोडासा उंडा घ्यायचा आणि वळायचं, हे बघा असं. आणि हे असे तोडून घ्यायचे, मी दाखवत आहे. असे मोठे मोठेच तोडावं लागतं, हे खूप बारीक करायला जमत नाही. जसे आपण नकुल्या बोटवे करतो ना तसेच हे, पण हे खूप मोठे मोठे असतात एकदम. म्हणून आमच्याकडे जी परंपरा आहे ती तशा पद्धतीनं करतात. आता हे आम्ही सगळे तोडून घेतो, मग तुम्हाला दाखवते मी. पाणी मोजून जे पाण्याला आदण ठेवली होती ना ते पाणी कसं आदण आलेलं आहे बघू शकता तुम्ही. बघू शकता तुमच्याच समोर आई 1 मग पाणी काढून ठेवत आहे. म्हणजे 6 मग होतं ना त्याच्यातून 5 मग पाणी आहे आणि 6वं 1 मग काढून ठेवत आहे. आता हे जे आपण करून घेतलेली हे उंदरावळं असतात ना, तुम्हाला वाटेल हे पीठ लावले नाहीत, तूप तेल काही नाही तरी चिटकतील, बिलकुल नाही. तुम्ही आता असं बघा, हे घेतलं आणि ह्याच्यामध्ये टाकलं ना एकदम सळसळ वेगळे वेगळे होऊन जातात, ते खूप मोकळे मोकळे होऊन जातात सर्व. आई टाकून घेते एवढे सगळे, किती एकदम सळसळीत आहेत ते, काहीच होणार नाहीत त्यांना. हे छान एकदम आपण जे थंड गव्हाच्या पिठाची ते उंदरावळं टाकल्याबरोबर जर आदन येणं कमी झालं, गॅस थोडासा मोठा करून घ्यायचा म्हणजे छान. आता ह्यांना शिजू द्यायचं, मग ह्याच्यामध्ये साखर टाकायची. एकदमच साखर टाकायचा प्रयत्न करू नका.
आणि तुम्हाला मी सांगते, हे परफेक्ट एकदम मापानुसार सांगत आहे आई, त्यामुळे एक लाईक तर नक्की बनतो. प्लीज एक लाईक करा, गणपती बाप्पासाठीच का होईना पण एक लाईक नक्की करा. परफेक्ट प्रमाण सांगत आहे तुम्हाला, जर करून खाल्लात तर एकदम छान, एकदम मस्त, सगळे तारीफ करतील असे उंदरावळं होतात खाण्यासाठी. एकदम कर्नाटकी स्टाईलमध्ये आहेत हे. तर बघू शकता मी ह्याच्यानं सपाट डब्यानं पीठ घेतले होते, त्याच्यानंच साखर घेतलेली आहे. उगाच थोडीशी कमी ठेवलेली आहे ना, पण इतकी तुम्हाला आणखी गोड लागत असेल तर तुम्ही भरूनही घालू शकता. जे माप घेतलेलं आहे पिठाचं त्याच्यानंच पाणी आणि पीठ असते म्हणून एवढी साखर लागते, जास्तही काही गोड होत नाही आपणाला वाटते तसं. आणि इथं घेतलेली आहे थोडंसं खोबर, आपलं जे डेसिकेटेड कोकोनट असते ना ते आहे. आणि इथं थोडीशी सोपची पावडर आहे आणि गरम पाणी ठेवलं आहे, लागलं तर टाकण्यासाठी, लागणार गेलं तर नाही तर नाही. नाही याच्यामध्ये पाणी थंड ओतलं ना ते दांडारून जाते, चांगले राहीना ते. हे बघा मस्त बारीक उकळी फुटत आहे बघा याला, असं मस्त शिजून जाते ते, पटकन शिजतात, गव्हाचं पीठ असते, जास्त काय उशीर लागणार. साखर टाकलं की ते शिजत नाहीत म्हणून पहिलंच साखर टाकायचं नाही. हे बघा असे मस्त झाले की नाही मोकळे, एक तरी एकाला चिटकलेले आहेत का बघा की, एकदम मोकळे सळसळीत झालेत सर्व. आपण साखर टाकते वेळेस दाखवते. एकदम दणकून उकळी आलेली आहे बघा, मस्त शिजलेत हे. आता आपण ह्याच्यामध्ये आता टाकूया साखर. हे बघा बघू शकता, आता साखर टाकून घ्यायची. अर्धा किलोला उगाच थोडीशी कमी आहे, एक 2-4 चमचे कमी असेल. आणि थोडंसं खोबऱ्याचं पावडर टाकली आहे, म्हणजे जास्तही खात नाहीत म्हणून, ओलं खोबरं आहे पण टाकत नाहीत, खात नाहीत म्हणून. आता ही टाकायची सोपची पावडर. आमच्याकडे विलायची बी खात नाहीत ह्या गव्हाच्या पिठामध्ये, तांदळाच्या खिरीलाच फक्त विलायची घालतात, ह्या गव्हाचं म्हणलं की सोपच घालावं लागते, त्यामुळे असं टाकलं आहे. जर तुम्ही गूळ टाकत असाल तर जायफळही टाका, आम्ही गूळ टाकलेला नाही म्हणून जायफळ टाकत नाही. ज्यांच्या घरी जी आवडते ती त्यांनी करायचं, हे ते काहीच म्हणायचं नाही. ज्यांच्या घरी जसं साखर लागली तसं जास्त घाला, कमी लागली तर कमी टाका, खोबर जास्त खात असले तर जास्त टाका. तूप टाकून घेताय आई वरून आणखी थोडे 2 चमचे, म्हणजे छान आता शिजून जाते ते सर्व. इकडं दूध आहे, पुन्हा दूधही टाकणार आहे आई तिकडं. ह्याच्यात टाकू वाटत नसेल तर वरून टाकूनही खाल्लं तरी चालतंय. खरं तरी आमची खीर भरपूर पातळ आहे, त्यामुळे वरून टाकूनच खाणार आहेत, आता ह्याच्यामध्ये काही टाकणार नाही. तुम्ही बघू शकता एक मग पाणी काढलेलं तिथलं जसंच्या तसं आहे ते पाणी. आईने हे बघा गरम पाणी आहे, बिलकुल टाकावं लागलं नाही. 5च मग तुम्ही बघू शकता, 5 मगमध्ये अर्धा किलो पिठाची खीर बनते. 5च मग पाणी टाकायचं, बस एवढंच. अशी बघा इतकी घट्ट झालेली आहे उंदरावळाची खीर. अशी तुम्ही बघितलात सुरूला किती पातळ होती ती, आता इतकी घट्ट झालेली आहे. आता ताटात वाढती आहे.
बाप्पांना निवेद सुद्धा ठेवून घेतलेला आहे आईने. आता ताटत कसे खातात आमच्या भागामध्ये ते पण दाखवते तुम्हाला मी. ताटत अशा प्रकारे टाकतात आणि वरून दूध, तूप, काय जे काय टाकायचं आहे ते टाकून खातात. अशा प्रकारे राहते एकदम भारी हे खीर. आणि आमच्याकडे तुम्हाला तेही सांगते, फक्त आजच्याच दिवशी करू शकतो, पुन्हा आता वर्षभर करायचं नाही. फक्त लहान लेकरू असलं, जर ते चौकट वलांडलं तरच ही खीर करतात, नाहीतर वर्षाला एकदाच करतात. तर कशी वाटली खीर मग मला नक्की सांगा, आवडली का आमची खीर? आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवीन ताई दादा असतील तर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.